चला भरलं वांग्याची आज रेसिपी बघूया. आराध्यता यांची कमेंट होती, ताई भरलं वांग्याची रेसिपी दाखवा की. कालच बाजार झाला विरारचा, मंगळवार बाजार झाला. पावशेर वांगी आणली, दहाची पावशेर मिळाली मला पाव किलो. आणि ते तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल, शेंगदाण्याचा कूट आहे आणि दुसरीकडे जो आहे ना तो सुकं खोबरं आणि कोथिंबीर, आलं लसूण पेस्ट यांचं एकत्र केलं आहे. काय काय जण नुसतं शेंगदाण्याचं पण कूट भरून भरलं वांगं करतात बरं का. आणि तुम्ही स्टार्टिंगला बघितलं असेल लाल तिखट, काश्मीरी मिरची पावडर आणि येसूर टाकला आहे बरं का. हे तिन्हीसुद्धा तिखट मी गावावरून एक एक किलो बनवून आणलेले आहेत. हळदसुद्धा टाकलेलं आहे इथं. हा भरलं वांगं म्हटलं की माझं आणि कारभाऱ्यांचं एकच नंबर बरं का. मनस्वीलासुद्धा दे म्हणतात, पण मनस्वी वांगं खातच नाही. देऊन बघितलं पण ती खातच नाही. मग त्यामुळे तिच्यासाठी वेगळी भाजी काहीतरी मला करावी लागते. आणि जो उरलेला मसाला आहे की नाही हा शेंगदाण्याचा, ते पण टाकून द्यायचं आणि थोडं रबरबीत करायचं. मला थोडं रबरबीत आवडतं, पण कारभाऱ्यांना टिफिनमध्ये द्यायचं होतं सांडेल वगैरे म्हणून मी अशी त्यांनी सुकी थोडी करायला सांगितलं. मग थोडंसं पाणी आटवलं आणि एकच नंबर भन्नाट भाजी झाली आहे बरं का. चला सबस्क्राईब करा की आता तुम्ही.